आधी तात्यांना आणि मग त्यांच्याच आग्रहावरून उमाबाईंना त्यांनी शकी दिसल्याचं सांगितलं होतं. दोघी भीतीने थिजून गेल्यासारखी झाली होती. ती ती काय करते, कशी दिसते? उमाबाई पुटपुटल्या. घरात हिंडत असते, कधी कधी अंगणातही दिसते. मिलिंद खरा प्रकार सांगू शकत नव्हता. त्याच्या शब्दाशब्दागणिक उमाबाई आतल्या आत आक्रसल्यासारख्या वाटत होत्या. एखाद्या दिवशी माझ्यासमोरच उभी राहायची. तोंड झाकून घेत त्या म्हणाल्या आणि रडायला लागल्या. त्या क्षणी आणखी एक सत्य मिलिंदला उमगलं. उमाबाईंची भीती हाच त्या शकी आणि त्यांच्यातला पडदा होता, भिंत होती. शकुंतलाची इच्छा नसली तरी सुद्धा उमाबाईंची ही भीती तिला त्यांच्यापासून दूर ठेवीत होती. जणू काही भीतीच्या या जड बेडब भावनेखाली त्यांची नजर दूषित होत होती. मेंदू बोथट होत होता. नवे स्पर्श, नव्या संवेदना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हत्या. उमाताई, तो जरा बिचकतच म्हणाला, माझी आपली अशी एक कल्पना झाली आहे की लहानगी शकुंतला आपल्या आईच्या प्रेमाला अंचवली आहे. त्या मायेसाठी, त्या आधारासाठी ती तळमळत आहे. तुमच्या भीतीपायी तुमच्या मनाचे दरवाजे तिला बंद झाले आहेत. तिच्यासाठी तुम्ही आपल्या मनाचे दरवाजे उघडणार नाहीत का? तिला हृदयात प्रवेश देणार नाही का? नको ग बाई, नको, उमाबाई शहारत म्हणाल्या. भीतीने त्यांची गाळण उडाली होती. डोळे कावरे बावरे झाले होते. कपाळावर घाम आला होता. त्यांच्या सध्याच्या नाजूक अवस्थेत ही भावविवशता चांगली नाही हे ध्यानात घेऊन मिलिंद म्हणाला, बरं बरं राहू द्या, नाहीतर नाही. ती बापडी काय इजा करणार आहे तुम्हाला? पण हा संदर्भही चूक होता हे त्याला लगोलग समजले. डोळे गरागरा फिरवीत उमाबाई म्हणाला, इजा काय करणार आहे विचारता? मला माहीत आहे, मला माहीत आहे. माझ्या पोटातल्या बाळाला ती जिवंत राहू द्यायची नाही. ती कधी कधी जिवंत राहू द्यायची नाही. उमाताई, ती कोणी तुमची शत्रू आहे का? मग मी तिची शत्रू होते का? जन्मदाती आईच ना. पण मी कशी कैदाशिनी सारखी वागले तिच्याशी. उमाबाईंना रडू कोसळलं. जवळ यायची तर दूर ढकलून द्यायची मी. रात्री खोली बाहेर घालवली, दारावर थापा मारायची, आई आई हाका मारायची. पण माझं मिलीचं काळीज दगडाचं झालं होतं ना. या गोष्टी कोणी विसरतं का मिलिंद? ती तरी कशी विसरेल आणि तिला दोष तरी कसा देऊ?
तात्यांनी उमाबाईंना कसं तरी शांत केलं. मिलिंदला उमाबाईंचा रागही येत होता, त्यांची कीवही येत होती. या दृष्टचक्रातून त्या कशा बाहेर पडणार हे त्याला समजतच नव्हतं. तिची भीती दूर होईपर्यंत त्या तिला पाहू शकणार नव्हत्या. त्यांनी पाहून जवळ घेतल्याखेरीज तिचा आत्मा शांत होणार नव्हता. इथेच घुटमळत राहणार होता. पण त्याचा या साऱ्या संबंध काय? त्याला, एका परक्याला हे सर्व दिसत होतं, पण तिचे आई वडील मात्र आंधळे होते. हा काय प्रकार होता? डॉक्टर मुळे त्यांच्याशी आता बरेच मोकळेपणाने बोलायला लागले होते. तात्या उमाबाईंनीही त्यांच्यासंबंधी डॉक्टरांशी दोन चांगले शब्द काढले असतील. त्यांनी शेवटी सांगितलं होतं की विहिरीजवळच्या पाण्याच्या अर्ध्या भरलेल्या पिंपात पडून शकुंतला मरण पावली. तिला शेवटची 2 वर्ष हिस्टेरियासारख्या फिट्स येत होत्या. तिला एकटीला विहिरीपाशी जाऊ दिली याबद्दल कोर्टाने तात्या व उमाबाई यांच्यावर खूप ताशेरे झाडले होते. शकुंतलाच्या मृत्यूनंतर घरातलं सर्वच बदललं होतं. मुताबाईची ताबडतोब हकालपट्टी झाली होती. कन्यावियोगाच्या शोकात तात्या उमाबाई पुन्हा एकदा जवळ आले होते. खरी दिलजमाई कितपत झाली होती त्या दोघांनाच माहीत. गावात जमदग्नींबद्दल जे एकदा दूषित मत झालं ते पुन्हा बदललंच नाही. तात्यांचं वागणं, त्यामागोमाग शकुंतलाचा मृत्यू आणि मग मुताबाईची हकलपट्टी. मुताबाई गावातलीच, तिला नीतिमत्ता नाही, खाल्ल्या अन्नाचे इमान नाही. डोक्यावरचा निवारा जाता तीच जमदग्नींविरुद्ध उलटली. गावात अफवा पसरवण्यात तिचा हात असलाच पाहिजे. पण हे बाहेरचं झालं, वाड्यातलं काय? वाड्यात मुक्त प्रवेश असणारी गावात जी काही 4-2 माणसं होती त्यातले डॉक्टर हे एक होते. मला बदललेलं वातावरण जाणवत होतं. ते मिलिंदला सांगू लागले. पण शेवटी मीही माणूसच नाही का? घडलेल्या घटना मी अगदी जवळून पाहिल्या होत्या. माझ्या मनावर तरी त्याचा परिणाम झाल्याखेरीज कसा राहील? मला वाटायला लागलं की तात्या आणि उमाबाई वाड्यात वावरताना जरासे बिचकतात. त्यांनी वरच्या खोल्या सोडल्या, ते खाली राहायला आले. पण मी कारण विचारले तर ते त्यांना सांगता येईना. त्या दोघांतला तडा कितपत सांधला गेला मला माहीत नाही. वरवर तरी ते एकमेकांशी प्रेमाने वागताना दिसत होते. खरोखर तसं नसेल तर त्यासारख्या यातना नाहीत. एकमेकांचा सततचा सहवास आणि मनात दुरावा, फार फार वाईट स्थिती. मग उमाबाईंना दुसऱ्यांदा दिवस राहिले होते. त्यांचा पूर्वीचा हसरेपणा गेला होता. पोटातलं ओझं मनावरही होतं की काय अशा त्या वागत होत्या. त्यांना जवळचा नातेवाईक कोणीच नव्हता. नाहीतर महिना 2 महिने गाव सोडून त्यांच्याकडे जाऊन राहता आलं असतं. तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून उमाबाईंनी हे नवीनच खूळ मनात घेतलं. त्यांचं समाधान करण्याचं डॉक्टरांचे आणि तात्यांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. पण आता काय होणार आहे? डिलिव्हरी तरी पार पडणार आहे का व्यवस्थित? स्वतःच्या इच्छेविरुद्ध या प्रकरणात गोवला गेलेला मिलिंद म्हणाला. डिलिव्हरी?
त्याचं काय सांगणार, आणि ते महत्वाचंही नाही. आता तरी बेबी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पण मागे सांगितलं होतं ना, मनाचा शरीरावर विलक्षण परिणाम होतो. त्यांच्या मनाने घेतलंच तर बेबी तासभर सुद्धा टिकायचं नाही. हो खरंच, हवा, पाणी, रक्त, पोषण सर्व त्यांच्याच हातात आहे, नाही का? पण मला काळजी बेबीची नाही, उमाबाईंची आहे. त्यांची कशासाठी काळजी? त्यांना वेड लागण्याची भीती वाटते, डॉक्टर खिन्न आवाजात म्हणाले. इतक्या ताणाखाली मन किती दिवस टिकाव धरणार? आपण या घरात गुप्तहेरासारखे वावरत आहोत असं त्याला वाटायला लागलं. शकुंतलाच्या रूपाने त्याला या घरातल्या अगदी खाजगीतल्या खाजगी गोष्टी कळत होत्या, दिसत होत्या. त्याची इच्छा असली तरी तो त्या पाहण्याचं टाळू शकत नव्हता. अगदी सुरुवातीसच त्याच्या ध्यानात आलं होतं, या प्रसंगी जी कोणती परकी प्रेरणा आपल्या मनाचा व शरीराचा ताबा घेते ती त्याच्या शतीपलीकडची होती. प्रतिकार क्षय नव्हता. एवढंच नाही, संपर्कही क्षय नव्हता. त्याने प्रयत्न केला होता. उमाबाईंची केविलवाणी अवस्था पाहिल्यावर तर त्याने शकुंतलाचं लक्ष वेधण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्याच्यासाठी तो जणू अस्तित्वातच नव्हता. ती आपल्या स्थलकालाच्या एका अलिप्त कोशात वावरत होती, त्याच्या आवाक्यापलीकडे, त्याच्या स्पर्शाबाहेर. दुपारी ती अंगणात दिसायची. पाणी घेण्यासाठी विहिरीजवळच्या पिंपात खोलवर वाकायची आणि मिलिंदचा जीव दाटून यायचा. जी गोष्ट एकदा होऊन गेली होती ती सुद्धा टाळण्याची एवढी धडपड. नाहीतर ती त्याच्या माडीच्या खिडकीत उभी दिसायची, जराशी खिन्न आणि केविलवाणी होऊन. त्याचं मन भरकटलं की लागलीच ती उन्हाळ्याच्या मेघासारखी विरळ व्हायची. घरात कोठेही दिसायची. त्याला नवल याचंच वाटत होतं, या जमदग्नी दाम्पत्याला हिचं घरभर पसरलेलं अस्तित्व जाणवत सुद्धा कसं नाही. त्यांची मनं इतकी मलिन आहेत, त्यांची भीती इतकी सर्वकष होती का? का ती त्यांना या अजब अनुभवाला पारखी करत होती? मग उमाबाईंना भीती वाटण्याचं कारण तरी काय? किंबहुना त्यांच्या शकुंतलाबद्दलच्या भीतीला आधारच काय? का ही एका गुन्ह्याची मानसिक जाणीवच फक्त होती? या प्रश्नांची उत्तरं शेवटपर्यंत मिळालीच नाहीत. त्याने जागा सोडण्याचा विषय काढला की तात्या उमाबाई दोघेही त्याला विलक्षण आग्रह करीत. त्याच्या राहण्यानंतर त्यांना आता परत एकट्याने राहणं अवघड वाटत असलं पाहिजे. उमाबाईंच्या डिलिव्हरीची वेळ अगदी 1-2 दिवसांवर येईपर्यंत मिलिंद थांबला आणि मग म्हणाला, तात्या, आता घरात धावपळ होणार आहे. बायका माणसं येणार आहेत. माझ्यामुळे सगळ्यांना संकोच होणार आणि माझीही अडचण होणार. मी डॉक्टरांकडे काही दिवस राहणार आहे, मग बहुतेक परत जाईन. आता माझी प्रकृती पूर्ववत झाली आहे. आणि उमाबाईंचा निरोप घेताना, उमाबाई, आता ही भीती काढून टाका मनातली. सगळं काही अगदी व्यवस्थित होणार आहे पहा.
जायच्या आधी तुमची गाठ तर घेईनच. मला तुम्ही अगदी घरच्यासारखं वागवलं. कधी कधी परक्या ठिकाणी आहोत असं वाटलंच नाही मला. आभार मानायची आपल्याकडे पद्धत नाही, पण फार उपकार झालेत. त्या नुसते त्याच्याकडे पाहत होत्या. कदाचित शरीरातली वेदना त्यांच्या पलीकडची ठरत असेल. त्यांचं ते बेडोल झालेलं शरीर त्याला तर मूकपणे सहन करणाऱ्या एखाद्या पशुचीच आठवण झाली. तो अस्वस्थपणे माडीत एरजरा घालत होता. सामानाची सर्व आवरावर झाली होती. हातात सुटकेस घेऊन घराबाहेर पडायचं तरीही तो घोटाळत होता. आणखी एकाचा त्याला निरोप घ्यायचा होता. शकुंतला, एक दुःखी जीव, स्वतःच्या यातनाचक्राच्या फेऱ्यात सापडलेला. लहानपणीच आपलं जग हरवलेली शकुंतला. तिची आईच तिला परकी झाली होती. तिचे वडील तिच्या डोळ्यांदेखत. देवा, काय रे त्या अजान पोराच्या नशिबी आणलंस, मिलिंद तळमळून म्हणाला. त्या क्षणी तो शकुंतलाला पूर्ण विसरला, कारण तो तिच्याशी एकरूप झाला होता. ती त्याच्या शेजारी उभी होती. खिडकीच्या गजाला हात लावून खाली पाहत होती, विषण्ण नजरेने. शकुंतला, मी जातो, मिलिंद हलकेच म्हणाला. तिने अर्थात ते शब्द ऐकलेच नाहीत. तो घराबाहेर पडला. तर मित्रांनो, हा होता आपला मध्यस्थ या कथेचा पाचवा भाग. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच अशा कथांसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.